चित्रपटसृष्टीच्या आरंभापासूनच मराठीत दर्जेदार आणि आशयघन चित्रपट बनवले गेले. मराठी चित्रपट कमाईच्या बाबतीत पिछाडीवर असले तरी एक दर्जेदार कलाकृती पाहण्याचं समाधान ते प्रेक्षकांना देत आलेत. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार हा एक चित्रपटांना देण्यात येणारा सर्वोच्च सन्मान आहे. संपूर्ण भारतातील सर्वोत्कृष्ट कलाकृतीसाठी हा सन्मान दिला जातो. राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये मराठी चित्रपटांचा दबदबा दिसून येत असतो. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 5 वर्षांनी म्हणजे 1952 सालापासून राष्ट्रीय पुरस्कार द्यायला सुरुवात केली गेली. सुरुवातीला फक्त सर्वोत्कृष्ट चित्रपट निवडला जायचा. त्यानंतर काही वर्षांनी सर्वोत्कृष्ट बालकलाकार ही श्रेणी जोडली गेली. मराठी चित्रपटसृष्टीच्या इतिहासात आजपर्यंत अनेक बालकलाकारांनी हा पुरस्कार मिळवला आहे. आज आम्ही अशाच काही मराठी बालकलाकारांची यादी बनवली आहे, ज्यांनी आपल्या जबरदस्त अभिनयाने राष्ट्रीय पुरस्कारावर स्वतःची मोहर उमटवली आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. sachinpilgaonkar. 1962 साली sachinpilgaonkar यांना हाच माझा मार्ग एकला या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकारासाठीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिले मराठी अभिनेते ठरले. त्यावेळी ते फक्त 5 वर्षांचे होते. पुढे 1972 साली पुन्हा त्यांना अजब तुझे सरकार या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून निवडण्यात आलं. अशा प्रकारे सचिन यांना 2 वेळा सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. मृण्मयी चांदोरकर. 1989 साली प्रदर्शित झालेल्या Kalat nakalat या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. या चित्रपटात प्रेक्षकांच्या सर्वाधिक लक्षात राहिले असतील तर ते या चित्रपटातील बालकलाकार. या चित्रपटातील बच्चू आणि छकुली यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. मृण्मयी चांदोरकर हिने छकुली साकारली होती. तिला या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. Kalat nakalat नंतर मात्र तिने अभिनयाला रामराम ठोकला. मृण्मयी सध्या ETV चॅनलसाठी एक्झिक्युटिव्ह असिस्टंट म्हणून काम करत आहे. amit phalke. महाराष्ट्राच्या हास्यजत्रा कार्यक्रमात तुम्ही अमित फाळके यांचं नाव भरपूर वेळा ऐकलं असेल. सोनी मराठी चॅनलचे क्रिएटिव्ह हेड असलेले अमित फाळके यांनी सुद्धा बालकलाकार म्हणून अनेक चित्रपट गाजवले आहेत. 1992 साली आलेल्या मुझसे दोस्ती करोगे या हिंदी चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. त्यावेळी ते 13 वर्षांचे होते. यानंतर त्यांनी बालकलाकार म्हणून अनेक चित्रपट केले. मात्र मोठेपणी त्यांनी अभिनय सोडून विविध चॅनल्समध्ये संस्थापक म्हणून काम केलं आहे. त्यांनी Sahara TV, Zee Marathi, Zee Talkies, Star Pravah, ETV अशा अनेक मोठ्या चॅनल्समध्ये काम केलं. सध्या ते सोनी मराठीच्या क्रिएटिव्ह डिपार्टमेंटमध्ये काम करतात. ashwin chitle. 2004 साली प्रदर्शित झालेला shwas हा चित्रपट मराठी सिनेमांच्या इतिहासातील महत्त्वाच्या सिनेमांपैकी एक सिनेमा आहे. राष्ट्रीय पुरस्काराने यातील बालकलाकार अश्विन चितळेला गौरवण्यात आलं होतं. त्यानंतर त्याने काही चित्रपटात काम केलं, मात्र नंतर त्याने अभिनय क्षेत्र सोडून दिलं. सध्या तो फारशी भाषेवर संशोधन करतोय. याशिवाय अश्विनने आता स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. अश्विन हेरिटेज टूर्स असं त्याच्या कंपनीचं नाव असून तो स्वतः डायरेक्टर, फाउंडर आणि CEO देखील आहे. om Bhutkar.
ओम भूतकर हा सध्याचा मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचा अभिनेता आहे. त्याने 2004च्या हिंदी चित्रपट छोटा सिपाहीद्वारे बालकलाकार म्हणून अभिनय प्रवासाची सुरुवात केली होती. या चित्रपटासाठी त्याला सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळाला होता. त्यावेळी तो 12 वर्षांचा होता. त्यानंतर ओम भूतकर ह्याने मागे वळून पाहिलं नाही. पुढे त्याचे मुळशी पॅटर्न, आता थांबायचं नाही, अस्तू, देऊळ, फास्टर फेणे, रावरंभा हे चित्रपट विशेष गाजले. शरद गोवेकर. 2007 साली आलेला टिंग्या हा चित्रपट विशेष गाजला होता. या चित्रपटासाठी शरद गोवेकर ह्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. त्यावेळी तो 11 वर्षांचा होता. शरदला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला असला तरी शरदचे कुटुंबीय आजही मेंढपाळाचं काम मोठ्या आनंदाने करतात. शरदने टिंग्यानंतर काही चित्रपटात काम केलं. शिवाय आता त्याने किचन ट्रॉलीचा व्यवसाय सुरू केला आहे. शंतनू रांगणेकर, मच्छिंद्र गडकर आणि विवेक चाबुसकर. 2010 साली दोन मराठी चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार हा पुरस्कार विभागून देण्यात आला होता. चॅम्पियन्स या चित्रपटातील शंतनू रांगणेकर आणि मच्छिंद्र गडकर या दोन बालकलाकारांना तसेच विवेक चाबुसकर याला बाबू बँड बाजा या चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. अशा प्रकारे 2010 साली या तीन मराठी बालकलाकारांना या पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. शंतनू रांगणेकर सध्या कंटेंट क्रिएटर म्हणून यूट्यूब, Instagram आणि फेसबुकवर कार्यरत आहे. मच्छिंद्र गडकर छोट्या मोठ्या भूमिकांमध्ये अनेक चित्रपटात पाहायला मिळाला आहे. तर बाबू बँड बाजामधील विवेक चाबुसकरसुद्धा सध्या चित्रपटसृष्टीत कार्यरत असून फौजी, बिटरस्वीट, ठणठण गोपाळ अशा चित्रपटात त्यांनी काम केलंय. सोमनाथ अवघडे. 2013 साली आलेला नागराज मंजुळे यांचा फँड्री सिनेमा विशेष गाजला होता. यातील छोटा जब्या म्हणजे सोमनाथ अवघडे याला 2013मध्ये सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. सोमनाथ पुढे नागराज मंजुळे ह्यांच्याच घर बंदूक बिर्याणी आणि झुंड या चित्रपटात दिसला होता. तसेच गेल्या वर्षी आलेल्या संघर्ष योद्धा सिनेमात त्यांनी काम केलं होतं. Shrinivas pokle. 2018 साली आलेला naal हा चित्रपट खूप गाजला होता. आई आणि मुलाच्या प्रेमाची कथा सांगणारा हा चित्रपट सर्वांनी डोक्यावर घेतला होता. यातील चैत्याची भूमिका साकारणारा बालकलाकार Shrinivas pokle याला या चित्रपटासाठी 2018मध्ये राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. आकांक्षा पिंगळे, दिवेश इंदुलकर आणि अनिश गोसावी. 2020 साली सुमी आणि टकटक या दोन मराठी चित्रपटांना हा पुरस्कार विभागून देण्यात आला होता. सुमीमधील आकांक्षा पिंगळे आणि दिवेश इंदुलकर तसेच टकटकमधील अनिश गोसावी यांना हा पुरस्कार मिळाला होता. आकांक्षा पिंगळे हिने सुमी या चित्रपटाबरोबरच क्षितिज, नऱ्या अशा चित्रपटात काम केले. तर दिव्येश आणि अनिश हे दोघे सध्या चित्रपटसृष्टीपासून दूर असून शालेय शिक्षण घेण्यात व्यस्त आहेत.
Shrinivas pokle, Trisha Thosar, Bhargav Jagtap आणि कबीर खांदारे. 2025 साली सुद्धा naal आणि जिप्सी या दोन चित्रपटातील बालकलाकारांना राष्ट्रीय पुरस्कार विभागून देण्यात आला. यावर्षी तब्बल 4 कलाकारांना हा पुरस्कार मिळाला आहे. जिप्सी सिनेमासाठी बालकलाकार कबीर खांदारे याला हा पुरस्कार देण्यात आला, तर naal 2 या चित्रपटातील Shrinivas pokle, त्रिशा ठोसर आणि भार्गव जगताप या तिन्ही मुख्य बालकलाकारांना हा पुरस्कार मिळाला आहे. अशा प्रकारे श्रीनिवास याला naal चित्रपटाच्या दोन्ही भागासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. सचिन पिळगावकर यांच्यानंतर दोनदा हा पुरस्कार मिळवणारा तो एकमेव कलाकार ठरला आहे. होते मराठी सिनेसृष्टीतील बालकलाकार ज्यांना प्रतिथयश राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. जर कोणता कलाकार इथे नमूद करायचा राहिला असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा आणि मराठी चित्रपटसृष्टीशी निगडीत अशा दर्जेदार व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.